मित्रांनो, रोहित पवारचा प्रश्न मला बरोबर वाटला. सध्या ज्याच्या संदर्भात मला कुतूहल, उत्सुकता आणि काहीशी अनुकूलता वाटते असे जे तरुण नेते आहेत त्याच्यामध्ये रोहित पवार हा सध्या मला पहिल्या क्रमांकावर आहे माझ्या. आणि तो जे बोलतोय ते मला सुप्रियापेक्षाही अधिक लॉजिकल, रॅशनल आणि मुद्देसूद, युक्तिवाद प्रवीण अशा पद्धतीने केलेला त्याचा युक्तिवाद वाटतो. आणि त्याच्या बोलण्यामध्ये मला एक संयम दिसतोय आणि त्याचबरोबर एक उठवळपणा जो आमच्या संजयमध्ये आहे किंवा नितेशमध्ये आहे किंवा त्या मिटकरीमध्ये आहे तसा नाहीये. कोलेमध्ये पण आहे काही प्रमाणात उठवळपणा, तसं नाही. तो धीर गंभीरपणे बोलतो, एक आपला एक दर्जा राखून बोलतो आणि मुद्द्याचं बोलतो आणि जे आरोप करतो ते थोडेसे सबस्टॅन्शिएट करतो. त्यामुळे रोहित पवार हा मला सध्या नंबर लावायचा झाला तर एक नंबरवर रोहित पवार आहे. मी म्हणाल लगेच की मग यंगस्टर्समध्ये नंबर दोन वर कोण आहे, तर नंबर दोन वर आदित्य आहे. काय झालं, धक्का बसला? आदित्य आहे नंबर दोन वर आदित्य आहे. आणि आपले सतेज पाटील आहे ना, बंटी पाटील, आमच्या डी वाय पाटील जे मला गुरुतुल्य आहेत, वडिलांसमान आहेत, त्यांचा मुलगा जो सतेज पाटील आहे तो मला आता तिसऱ्या नंबरवर दिसतो. म्हणजे मला आश्चर्य वाटणार नाही, उद्या महाआघाडीचं सरकार आलं आणि काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला तर सतेज बंटी पाटील महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. इतकं पोटेन्शियल त्याच्यामध्ये आज मला दिसतंय आणि तेवढं त्याचं वजन दिल्लीत आहे हे मला माहिती आहे, कारण डी वाय पाटलांची माझे फार कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळे मला माहिती आहे की सतेज बंटी पाटील हा उद्याचा महाराष्ट्राचा एक ना एक दिवस मुख्यमंत्री होणार. जसं आपण विलासरावांबद्दल किती वर्ष आधीपासून म्हणत होतो की एक ना एक दिवस विलासराव होणार, एक ना एक दिवस सुशील कुमार होणार, एक ना दिवस अशोक चव्हाण होणार, तसं एक ना एक दिवस होणार कॅटेगरीमध्ये ऑलरेडी सतेज बंटी पाटील आहे, नक्की आहे. पण आता या क्षणाला महत्वाचा मुद्दा जो रोहितने मांडलाय तो असा आहे की मुलींना जर तुम्ही मोफत उच्च शिक्षण, सरसकटचं नाही बोलतोय तो उच्च शिक्षणाचं बोलतोय, मला वाटतं सरसकटचं ऑलरेडी आहे. उच्च शिक्षण जे आहे, विशिष्ट पदवी अभ्यासक्रम, पदविका अभ्यासक्रम ते मोफत करताय, तर तुम्ही मुलांना का नाही करत? शेवटी एकाच आई बापाची लेकरं असतात ना, तर मुली करता तुम्ही देताय पण मग मुलाकरता का नाही देत? तर त्याच्याबाबत अनुकूल प्रतिकूल अशी दोन मतं असू शकतात. एक कसं आहे ना की आपल्या समाजामध्ये, महाराष्ट्रात काय सगळ्या देशभरामध्ये मुलींच्या शिक्षणाला महत्व दिलं जात नाही. जर मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये कोणाचं शिक्षण बंद करायची वेळ आली तर कुठलाही आईबाप, अपवाद असतात अर्थात मध्यम वर्गात ते जास्त असतील, ते दोघांनाही समान न्याय देतात आणि मुलीचं शिक्षण चालू ठेवतात. पण गरिबांमध्ये, मध्यमवर्गीयांमध्ये, कनिष्ठ मध्यमवर्गीयांमध्ये, अन्य जातींमध्ये, बहुजन समाजामध्ये मुलीचं शिक्षण बंद करायला निमित्तच हवं असतं.
त्यामुळे मुलीला मोफत शिक्षण आहे हे एक आकर्षण ठरू शकतं, एक सवलत ठरू शकते, तिला ते वरदान ठरू शकतं. मुलाला शिकवतात काय वाटेल, अरे शेती विकतात लोक, त्या पदवी परीक्षांकरता लाखो रुपये खर्च करतात. त्या सरकारी ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्याच्याकरता आईबाप काय काय विकतात, दागदागिने तर विकतातच, शेती विकतात. मुलींच्या करता कोणी शेती विकून हे करणार नाही. आता एक भूमिकन्या म्हणून मालिका चालू आहे, ती मला आवडते एवढ्या करता की श्रुती मराठेने त्याला एक वेगळं वळण दिलं आणि ती एक चांगली ग्रामीण अशी नायिका, संघर्ष करणारी ग्रामीण स्त्रीच्या आणि कृषी प्रधान अशा अस्तित्वासाठी आवडते मला श्रुती मराठेची ती मालिका भूमिकन्या. तर हे रोहित, मला असं वाटतं की मुलांना द्यायचं म्हटलं तर कोणालाच दिले जाणार नाही. आता सुद्धा कॉलेजमध्ये आणि ह्याच्यामध्ये पदवी पदविकाला प्रवेश घ्यायला जाणाऱ्या मुलींना सांगतायत की आमच्यापर्यंत अध्यादेश आलेला नाही. चंद्रकांत दादा पाटलांचा नेहमीप्रमाणे पायघोळ असतो ना, त्यांचा घोळ असतो, त्यांनी घोषित करून टाकलं की दिली, पण ती दिल्याचा अध्यादेश अजून निघालेला नाही. चंद्रकांत दादा, अध्यादेश कुठे आहे मुलींच्या शिक्षणासाठीचा पदवी आणि पदवी अभ्यासक्रम फुकट केल्याचा? तो नाही ना. मुलींना नाकारतायत, म्हणतात फी भरा मग नंतर मिळाली परत देऊ. दादांचं काही खरं नसतं, पण एकनाथ शिंदे फडणवीस यांनी निकराने या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद आज काही प्रमाणात केलेली, ती पूर्णपणे यशस्वी व्हावी हीच इच्छा. रोहित, मुलींना तरी मिळू दे, मुलांचं बघूया आपण नंतर. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.